मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात म्हणजे तुमच्या मनात देखील एक प्रश्न नक्की आहे, YouTube channel सुरू करावा का? खरंच यात काही भविष्य आहे का? आपण आपला वेळ आणि कष्ट वाया तर घालवणार नाही ना? कारण सोशल मीडियावरती दोन टोकाच्या गोष्टी दिसतात. एकीकडे आपण बघतो सक्सेसफुल यूट्यूबर्सची लॅविश लाईफ आणि दुसरीकडे काही लोकं म्हणतात की यूट्यूबमुळे माझं आयुष्य बरबाद झालं. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना स्वप्न दाखवणार आहे ना घाबरवणार आहे, फक्त आणि फक्त यूट्यूबची रिॲलिटी सांगणार आहे. सर्वात पहिलं बघू यूट्यूब म्हणजे नेमकं काय आहे. यूट्यूब एक स्किल बेस्ड प्लॅटफॉर्म आहे, जिथं तुम्ही तुमचं ज्ञान, अनुभव किंवा तुमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवता. लोकांना जर तुमचं कंटेंट उपयोगाचं वाटलं तर ते बघतात, शेअर करतात आणि तुमच्या व्हिडिओला मिळणाऱ्या व्ह्यूजच्या बेसिसवरती यूट्यूब तुम्हाला पैसे देतं. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला इथे तुमचा एक स्वतःचा ब्रँड बनवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांशी कनेक्ट व्हायचं आहे. आता कोणासाठी यूट्यूब हा चांगला करिअर ऑप्शन होऊ शकतो? बघा, यूट्यूब प्रत्येकासाठी नाही, पण काही लोकांसाठी खूप पॉवरफुल आहे. तुमच्यासाठी यूट्यूब योग्य आहे जर तुम्हाला बोलायला किंवा समजावून सांगायला आवडत असेल. सुरुवातीला पैसे नाही मिळाले तरी तुम्ही कन्सिस्टंटली शिकायला आणि यूट्यूबवरती काम करायला तयार असाल. तुम्ही व्हिडिओज बनवण्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवू शकत असाल. तुम्हाला एकाच विषयावरती काम करायला आवडत असेल आणि तुम्हाला त्या विषयाचं उत्तम नॉलेज असेल तर यूट्यूब तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि यूट्यूब तुमच्यासाठी योग्य नाही जर तुम्हाला कमी कष्टात झटपट पैसे कमवायचे असतील तर. महिन्यात एखाद दुसरा व्हिडिओ टाकून जर तुम्हाला तुमचे लाखभर सबस्क्रायबर्स आणि चांगले मिलियन्समध्ये व्ह्यूज अपेक्षित असतील तर, किंवा तुम्हाला फक्त फेमस व्हायचं असेल तर, किंवा तुम्ही तुमच्या स्वतःचं चॅनल आणि त्यावर येणारे व्ह्यूज यांचं दुसऱ्या चॅनलसोबत कंपॅरिझन जास्त करत असाल तर यूट्यूब तुमच्यासाठी नाही आहे. इथं हे समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण 90% लोक इथंच चुकतात आणि ते यूट्यूबमध्ये कधीच सक्सेसफुल होत नाहीत. लक्षात ठेवा, यूट्यूब हे शॉर्ट टर्म सक्सेस नाही आहे, ती एक लाँग जर्नी आहे. आता बघूया यूट्यूबवरती खरंच पैसे मिळतात का? अगदी शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर हो, मिळतात. यूट्यूब तेव्हा पैसे देतो जेव्हा लोकं तुमचे व्हिडिओ बघतात, त्यावर विविध कंपन्यांच्या जाहिराती लागतात आणि त्या कंपन्या जाहिरात दाखवल्याबद्दल यूट्यूबला पैसे देतात. म्हणजेच यूट्यूब तुमचं कंटेंट लोकांना दाखवतो आणि त्यावर दिसणारी जाहिरातींच्या माध्यमातून यूट्यूब पैसे कमवतो आणि त्याचा एक ठराविक हिस्सा म्हणजे जवळपास 55% रक्कम तुम्हाला देतो आणि उर्वरित आपल्याकडे ठेवतो. यूट्यूबवरती किती पैसे आपण कमवू शकतो? आता मी तुम्हाला रियालिटी सांगतो. यूट्यूबवर कोणी महिन्याचे 5,000 कमवतो, कोणी 50,000 कमवतो, कोणी 50 लाख कमवतो. पण फरक कुठे आहे? स्किल, निश आणि टाईम. उदाहरण, जर तुमचं चॅनल महिन्याला 1 ते 5 लाखांपर्यंत व्ह्यूज आणतो, 10 ते 30,000 मिळू शकतात. आणि जर 5 ते 10 लाखपर्यंत व्ह्यूज असतील तर 50,000 प्लस देखील शक्य आहे. पण हे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये कॉन्टेंट बनवता त्यावरती आहे. जसे की फायनान्स, रिअल इस्टेट ह्या कॅटेगरीसाठी व्ह्यूजवरती मिळणारे पैसे जास्त असतात. तसेच कॉमेडी, एंटरटेनमेंट ह्या कॅटेगरीमध्ये व्ह्यूजवरती पैसे हे कमी मिळतात. पण हे इतके व्ह्यूज येणे एका महिन्यात होत नाही, याला वेळ द्यावा लागतो. जवळपास 4 ते 5 महिने जर तुम्ही कन्सिस्टंटली तुमच्या चॅनलवरती काम केलं तर इतके व्ह्यूज नक्कीच येऊ शकतात. लोक यूट्यूबमध्ये फेल का होतात? आता हे कुणीच सांगत नाही. यूट्यूबवरती फेल होण्याची कारणं.
पहिलं म्हणजे कंटेंट दमदार नसणं. हे बघा, YouTubeवरती तुमचं कॉन्टेंट हे जर दमदार असेल ना, तर त्याला व्ह्यूज मिळतात, लोकं तुमच्याशी कनेक्ट होतात. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याचं कंटेंट कॉपी करणं आणि ते आहे तसंच वापरणं. आणि यामुळे काय होतं, स्वतः मेहनत करायची तयारी आणि पेशन्स नसणं. Video editing, story telling, YouTube SEO ह्या गोष्टी शिकायला नको वाटतं, कारण YouTube फक्त टॅलेंटपेक्षा डिसिप्लिन जास्त बघतो. मग YouTube channel सुरू करावं का? आता खरं उत्तर सांगतो, जर तुम्ही लर्निंग मोडमध्ये असाल, 6 महिने स्वतःला देऊ शकत असाल, शिकण्याची आणि मेहनत करण्याची तयारी असेल, तर YouTube नक्की आत्ताच सुरू करा. कारण एंट्री कॉस्ट कमी आहे, जवळपास नाहीच आहे, कारण तुमच्या हातातला मोबाईल फक्त पुरेसा आहे YouTube channel सुरू करण्यासाठी. रिस्क तर अजून तरी कमी आहे, कारण अजूनही बरेचसे लोक हे YouTubeवरती कंटेंट बघतात. कॉन्टेंट क्रिएटर हे अगदी अगदी नगण्य आणि हे स्किल तुम्हाला आयुष्यभर कामाला येतील. आता या व्हिडिओ सिरीजमध्ये पुढे काय काय येणार आहे, या चॅनलवरती मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की YouTube channel कसा तयार करायचा, निश कशी सिलेक्ट करायची, पहिला व्हिडिओ कसा बनवायचा, एडिटिंग कशी असायला पाहिजे आणि YouTube monetization कसं मिळवायचं. हे असे व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे सगळं हे मराठीत सिम्पल भाषेत प्रॅक्टिकल पद्धतीने मी समजावून सांगणार आहे. बघा, YouTube म्हणजे मॅजिक नाही, पण ऑपॉर्च्युनिटी नक्की आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.